आपले खरे मित्र आहेत. झाडे हे निसर्गाने आपल्याला दिलेली एक अमूल्य भेट आहे. निसर्गाचे अस्तित्व टिकवण्यासाठी झाडे महत्त्वाची भूमिका बजावतात. म्हणून म्हटले आहे की सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं, सोपं नसतं झाड होणं. या झाडांची मुळे जमिनीवरील माती घट्ट पकडून ठेवतात, त्यामुळे जमिनीची धूप कमी होते. पृथ्वीवरील सर्व सजीवांना लागणारा ऑक्सिजन हा तर झाडापासूनच मिळतो. सूर्य डोई घ्यावा लागतो, तशाच कोणी सावली मागतो, बसेल त्याला झुळूकभर वारा सुद्धा द्यावा लागतो. सोपं नसतं मागेल त्याला मागेल ते देत जाणं. संत तुकारामांनी सुद्धा सुद्धा अभंगात म्हटले आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. मित्रांनो, हजारो वर्षांपूर्वी साधू संतांना झाडाचे महत्त्व कळले होते, तर आज वैज्ञानिक युगातील बुद्धिमान मानवाला याचे महत्त्व का कळू नये? आज जगात लोकसंख्या वाढत आहे. बेसुमार वाढत्या लोकसंख्येमुळे झाडांची तोड मोठ्या प्रमाणात वाढत आहे. वृक्षतोडीमुळे प्राण्यांचे जीवन धोक्यात येत आहे. पण मानवाला हे कळत नाही. तो वृक्षावर नाहीतर स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारत आहे. आज आपण बघतो, चारही बाजूनी नैसर्गिक आपत्ती येत आहे. कुठे दुष्काळ तर कुठे अतिवृष्टी, कुठे महापूर तर कुठे दरड कोसळणे, कुठे भूकंप तर कुठे अवर अवर्षण यासारखी दुर्घटना होत आहे, तर कुठे प्रचंड तापमानामुळे बर्फ वितळून पृथ्वीचे अस्तित्व धोक्यात येत आहे. या सर्व घटनांचा विचार केला तर आपल्याला समजेल की वृक्षतोडीमुळेच या घटना घडत आहेत. तर मित्रांनो, उठा, जागे व्हा, येणारे संकट ओळखा, नाहीतर एक दिवस असा येईल त्या पृथ्वीवरील मानवाचे अस्तित्वच नष्ट होईल. म्हणूनच आपल्या भविष्यासाठी सर्वांनी झाडे लावणे गरजेचे आहे. झाडे लावा, झाडे जगवा, पशुपक्ष्यांचा जीव वाचवा, वसुंधरेशी नातं टिकवा, पर्यावरणाचा छंद वाढवा. अनेक उपक्रमांमधून आपण लोकांपर्यंत झाडाचे महत्त्व पोहोचवले पाहिजे. तसेच प्रत्येक व्यक्तीने झाड लावण्यात पुढाकार घेतला पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा असे नुसते न म्हणता ते कृतीत उतरवले पाहिजे. झाडाच्या संवर्धनाची सुरुवात आपण स्वतःपासूनच करायला हवी. भरपूर झाडे लावून त्यांचे संवर्धन करून आपली निसर्गसृष्टी आपणच जपली पाहिजे. शेवटी मी इतकंच म्हणेन, झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना सारे हवालदिल झाले. इतके सारे अनर्थ वृक्षतोडीने केले. निसर्ग हा कोपला म्हणून त्याची जाणीव ठेवा. त्यासाठी संदेश हा, झाडे लावा, झाडे जगवा. चला तर मग सर्वांनी मिळून झाडे लावण्याचा निर्धार करूया. धन्यवाद.
होतो आम्ही पाहता निसर्गाचे चित्र, सुखी होतो आम्ही पाहता निसर्गाचे चित्र. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्ष आमुचे मित्र, वृक्ष आमुचे मित्र. झाडासारखा परमपवित्र नसेल कुणी तुझा मित्र, झाडासारखा परमपवित्र नसेल कुणी तुझा मित्र. होय, आपण मित्र कोणाला मानतो? जो आपली सतत काळजी घेतो, जो आपल्यासोबत सतत उभा राहतो, जो आपल्याला सतत मदत करतो, तो आपला खरा मित्र असतो. वरील सर्व गोष्टींचा विचार करायचा म्हणलं तर आपल्याला हेच म्हणावं लागेल, वृक्ष हेच मानवाचे खरे मित्र. वृक्षामुळे माणसाला सर्व काही मिळते. फळे, फुले, इंधन, भोजन, भाज्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व सर्वांना जगण्यासाठी लागणारा ऑक्सिजन देखील वृक्ष देतात. ही झाडे तुझला देती रे उन्हात शीतल छाया, आणि मधुर फळे पुरविती रे जीव तुझा जगवाया, जीव तुझा जगवाया. अहो, तासभर ऑक्सिजन देणाऱ्या डॉक्टरांना पण देव म्हणतो आणि आयुष्यभर फुकट ऑक्सिजन देणाऱ्या झाडांची कत्तल करतो. हा कुठला न्याय? जतन तयाचे करूया आपण प्रेमा प्रेमाने, वृक्ष मुचे मित्र तयांना तोडू नका कोणी, तयांना तोडू नका कोणी. आपल्या मातृभूमीत अनेक संत होऊन गेले. त्यांनी त्यांच्या झाडांबद्दल, त्यांच्या औषधी गुणधर्माबद्दल अभंगातून लिहून ठेवले. संत तुकाराम म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. या वृक्षाच्या गुणधर्मावर यजुर्वेद हा आयुर्वेदातील सर्वात उत्कृष्ट ग्रंथ ऋषी मंडळींनी लिहून ठेवला. एवढंच नाही तर भगवान बुद्धांनाही बोधी वृक्षाच्या साहाय्याने ज्ञानाची प्राप्ती झाली. आपल्या ज्ञानाच्या जोरावर त्यांनी अखंड मानवजातीचे कल्याण केले. पण मित्रांनो, या वृक्षतोडीमुळे डोंगर उघडे पडत आहेत, दरी कोसळत आहेत, दुष्काळासारख्या महासंकटाचा सामना करावा लागत आहे. जंगली श्वापद घरापर्यंत येऊन पोहोचली आहेत. पावसाचे तर प्रमाण कमीच झाले. ग्लोबल वॉर्मिंग सारखी समस्या देखील याच वृक्षतोडीमुळे झाली. माणूस असा एकमेव प्राणी आहे जो स्वतः झाडे तोडतो, त्याच्यापासून कागद निर्माण करतो आणि त्याच्यावरती लिहितो, झाडे लावा झाडे जगवा. किती सुस्पद आहे ना? Don't underestimate the power of tree. हो, झाडीविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाणी विना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना सारे हवाली झाले. इतके सारे अनर्थ वृक्ष तोडीमुळे झाले. वाटेने चालत जाताना माझा मीच विचार करत होतो, वाटेने चालत जाताना माझा मीच विचार करत होतो, दमलो कधी जरी सावली त्याचीच धरत होतो. झाडे गुपचूप उभं असतं, माझ्याकडे बघून एकटं हसत असतं. आज थांबलो आडोशाला आणि झाड लागले बोलायला, माझी सावली मी तुला देतो, ऊन सारे मी सोसतो, तुझं तू झाली की तू निघून जाशील. पुढच्या पिढीला काय देशील? नको काही संकोच करू, झाड लाव रे वाट सुरू, झाड लाव रे वाट सुरू.
म्हणून म्हणतो, एक तरी झाड लावू, निसर्ग समृद्ध करूया, भारत मातेला सुजलाम सुफलाम करूया. झाडे लावा, झाडे जगवा.
परवा सहजच बाजारात फेरफटका मारत असताना मला एक माकड दिसलं. एक फळवाला त्या माकडाच्या मागोमाग पळत होता. का तर म्हणे त्या माकडानं त्याच्या दुकानातली फळं पळवली. आता यात त्या माकडाचा तरी काय दोष? हे प्राणी ज्या जंगलात राहायचे ती जंगलेच आज नष्ट झाली आहेत. ही धरणी जशी आपली आहे तशी ती पशुपक्षी प्राण्यांची पण आहे. यांच्यामुळे बीज प्रसार होऊन झाडांच्या संख्येत वाढ झाली. झाडे म्हणजे आपल्या पर्यावरणातील सर्वात महत्त्वाचा घटक. झाडांमुळे निसर्गाचं सौंदर्य खुलतं. आज जंगलचा राजा जंगल सोडून मानवाच्या वस्तीत येऊ लागला. कधी काही आंब्याच्या बागेत गाणाऱ्या कोकिळेचे स्वर आज ऐकू येत नाही. अहो, जंगलातील रानमेवा तर आता चाखायलाही मिळत नाही. हिरडा, बेहडा, अश्वगंधा या बहुगुणी वनस्पती आम्ही फक्त चित्रातच बघतो. झाड आपल्याला फुलं, फळं, सावली, लाकूड देतात. अगदी मुळापासून ते शेंड्यापर्यंत कल्पवृक्षाप्रमाणे कामी येतात. सगळ्यात महत्त्वाचं, कोणताही मोबदला न घेता ऑक्सिजन पुरवतात. कोरोनाच्या काळात आपल्याला रुग्णांच्या तुलनेत ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडला. त्यावेळी रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी आपल्याला ऑक्सिजन विकत घ्यावा लागला. एक तास ऑक्सिजन लावून जीवनदान देणाऱ्या त्या डॉक्टरांना आपण देव मानतो आणि आयुष्यभर ऑक्सिजन पुरवणाऱ्या त्या झाडांची कत्तल करतो. शेकडो वर्षांपूर्वी साधू संतांनाही झाडांचं महत्त्व पटलं होतं. त्यांनी झाडांना आपलं नातेवाईक मानलं होतं. संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. आजकालची वाढती लोकसंख्या आणि नूतनीकरणाच्या नावाखाली अनेक झाडे तोडली जातात. त्यामुळे जमिनीतल्या पाण्याची पातळी कमी झाली, पावसाचे प्रमाण कमी झाले आणि आज आपल्याला पाणी टंचाईसारख्या संकटांना सामोरं जावं लागलं. या संकटांपासून संरक्षण करण्यासाठी झाडे लावा. आपण आपल्या भविष्यासाठी झाडे लावली पाहिजेत, नाहीतर येणारी भावी पिढी आपल्याला कधीच माफ करणार नाही. झाडेच झाडे लावण्याचा करूया निर्धार, तरच मिळेल पर्यावरणाला आधार, तरच मिळेल पर्यावरणाला आधार. एखादं अभियान येईल, एखादी मोहीम येईल, त्यात आम्ही उत्साहाने झाडे लावू, सेल्फी काढू आणि अनेक लाईक मिळवू. पण मित्रांनो, जरा विचार करा, फक्त झाडे लावून चालणार आहे का? आपल्याकडे दरवर्षी हजारो झाडे लावली जातात, पण त्यापैकी किती जगतात हे आपण कधी पाहिलंय का? झाडे लावून संवर्धन करणे हीच आहे आपली जबाबदारी. झाडे जगली तरच जगेल पर्यावरणातील सृष्टी सारी, पर्यावरणातील सृष्टी सारी. झाडे लावल्यामुळे, झाडांचे जतन केल्यामुळे जमिनीतल्या पाण्याची पातळी वाढेल, कारण पावसाचे प्रमाण वाढेल, शेतात पीक चांगले येईल आणि असं झालं तर नक्कीच आपला शेतकरी राजा सुखावून जाईल. सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो आणि झाड उगवतं तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. हे चांगले दिवस असेच राहावे म्हणून निसर्ग शाळा सांगत आहे, धरणी सजवूया, झाडे लावूया, चला झाडे लावूया. धन्यवाद. घरी असते किंवा शाळेतून घरी येत असते तेव्हा झाडावर बसलेले अनेक कावळे ओरडत असतात. मी विचार करत होते, हे कावळे नेमके काय बरे बोलत असतील? मग मला पटकन एक म्हण आठवली, कावळा करी काव काव, कावळा करी काव काव, अरे माणसा एक तरी झाड लाव, एक तरी झाड लाव. का बरं कावळे असे म्हणत असतील? मित्रांनो, आपल्याला अत्यावश्यक असणारे ऑक्सिजन, जगण्यासाठी लागणारे पाणी, अनेक प्रकारचे फळे फुले, जंगलात राहणाऱ्या प्राण्यांना निवारा, या सगळ्या गोष्टी झाडांमुळेच मिळतात नाही का? म्हणूनच कदाचित कावळे आपल्याला झाडे लावायला सांगत असतील. पहा मित्रांनो, झाडे असतील तरच पाऊस येईल, पाऊस पडेल तरच खायला अन्न आणि प्यायला पाणी मिळेल. हे सारे एक निसर्ग चक्र आहे. या निसर्ग चक्रात फक्त झाड हा घटक नसेल तर संपूर्ण निसर्ग चक्रच बदलून जाईल. या साऱ्या गोष्टींवर एकच उपाय आहे, तो म्हणजे आपण सगळे मिळून चला झाडे लावूया. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, उन्हाळ्यात हवामान उष्ण असते. आज आपण अक्षरशः उन्हामुळे भाजून निघतो. अतिउष्णता वाढल्याने आपले जगणे नकोसे झाले आहे. आपण उष्माघाताच्या बळी जातोय. भरमसाठ जंगलतोड करून मोठ्या प्रमाणात होत असलेले औद्योगिकीकरणामुळे जंगलात राहणाऱ्या प्राणी आणि पक्ष्यांना नीट जगता येत नाही. जंगलाचे प्रमाण कमी झाल्यामुळे जंगलातील अनेक प्राणी पाणी आणि अन्नाच्या शोधात अनेक गावात घुसतात. अनेक गावात महापूर, दरडी कोसळणे, ऑक्सिजनचे प्रमाण कमी होणे, या साऱ्या संकटांना जबाबदार कोण आहे? याचे उत्तर आहे या सजीव सृष्टीवरचा सर्वात बुद्धिमान प्राणी, तो म्हणजे मानव. कारण मानवाच्या वाढत्या गरजेतूनच हे सारे बदल घडून येत आहेत. औद्योगिकीकरण क्षेत्र वाढले, परिणामी प्रदूषण वाढले, शहरीकरण झपाट्याने वाढल्याने झाडांची जागा सिमेंटच्या रस्त्याने घेतली, एसीचा वापर सुरू झाला व यातूनच हवेतील कार्बन डायऑक्साईड वाढत जाऊन आपल्या पृथ्वीचे रक्षण करणाऱ्या ओझोनच्या आवरणाला हानिकारक ठरत आहे. झाडांमुळे मिळणाऱ्या मोफत ऑक्सिजनचे महत्त्व कोरोनासारख्या महाभयंकर आजारात स्वतःला जगण्यासाठी ऑक्सिजन विकत घ्यावे लागले. या साऱ्या संकटांना रोखायचे असेल तर एकट्या माणसाने किंवा एका देशाने हे काम करणे शक्य नाही. यासाठी जगातील सर्व देशांनी मिळून पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी झाडे लावले पाहिजेत. एक कुटुंब, एक पृथ्वी आणि येणारा आपला भविष्य याचा विचार करून बालमित्रांनो, आपण आपल्या अंधारातले भविष्य उजेडात आणूया. चला झाडे लावूया, चला झाडे लावूया. आपण कावळ्याचे म्हणणे खरे ठरवूया. चला सगळे मिळून झाडे लावूया. वृक्ष आमचा सगळा सोयरा, तोची आमचा मित्र खरा. झाडे लावा झाडे जगवा, म्हणी एकच ध्यास धरा, म्हणी एकच ध्यास धरा. धन्यवाद.